पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नुकताच कुवैत दौरा पार पडला. कालच दोन दिवसीय दौरा आटपून पंतप्रधान मोदी भारतात परतले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कुवैत दौरा खास होता, कारण त्रेचाळीस वर्षानंतर कुवैत दौऱ्यावर जाणारे पंतप्रधान मोदी पहिलेच भारतीय पंतप्रधान आहेत. आखाती देशामधील कुवैत हा भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा देश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांच्या कुवैत दौऱ्यात विसम मुबारक अल कबीर किंवा Order of Mubarak the Great या कुवैतच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने गौरवण्यात आले. कुवैतचे अमीर शेख मिशाल अल अहमद अल जाबीर अल साहब यांनी पंतप्रधान मोदींना या पुरस्काराचे सन्मानित केलं आहे.
विविध देशाच्या राष्ट्रप्रमुखांना तसंच राजपरिवारातील सदस्यांना कुवैत सरकार the Order of Mubarak Al Kabeer पुरस्काराने सन्मानित करते. मैत्रीसंबंध मजबूत करणं आणि सदिच्छा, सद्भावना हा पुरस्कार देण्यामागे हेतू असतो. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आधी इंग्लंडच्या राणी क्वीन एलिझाबेथ द्वितीय, माजी अमेरिकन राष्ट्राध्यक्ष George H W Bush, Bill Clinton, Saudi अरेबियाचे राजे किंग सलमान आणि आणि फ्रान्सचे माजी राष्ट्राध्यक्ष निकोलस सरकोझी यांना the Order of Mubarak Al Kabeer पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. The Order of Mubarak Al Kabeer हा कुवैत सरकारचा सर्वोच्च सन्मान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारत कुवैतची दीर्घकाळापासून असलेली मैत्री, कुवैतमधील भारतीय समुदाय आणि एक पॉईंट चार अब्ज भारतीयांना समर्पित केला. त्रेचाळीस वर्षानंतर भारतीय पंतप्रधानाचा ऐतिहासिक कुवैत दौरा, त्यामध्ये हा पुरस्कार मिळणं याचं विशेष महत्त्व आहे, असं परराष्ट्र मंत्रालयाने आपल्या प्रेस रिलीजमध्ये म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आधी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली इंदिरा गांधी यांनी कुवैतचा दौरा केला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.